नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. तर मंडळी, आज आपण आलेलो आहे नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव तालुक्यातील झोडगे गावामध्ये आणि मागे बघू शकता हे हेमाडपंथी बांधणीतलं 12व्या ते 13व्या शतकाच्या दरम्यान बनवलेलं हे मंदिर आहे आणि पूर्ण दगडी बांधकाम करून हे मंदिर तयार करण्यात आलेलं आहे. सो तिथे मी आलेलो आहे. तर या मंदिराची माहिती तर आपण बघणार आहोतच. आणि सध्या आपली मंदिरांची सिरीज चालू आहे, कारण की गेल्या काही दिवसांपासून आपले मंदिरांच्या ब्लॉगला चांगला प्रतिसाद मिळत आहे आणि आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात आपण ट्रेकिंग वगैरे थोडीशी स्थगित केलेली आहे. तर पावसाळ्यात पुन्हा आपली ट्रेकिंग सुरू होईल, पण तोपर्यंत आपण हे जे नाशिकमधले किंवा आसपासचे किंवा बाहेरचे हेमाडपंथी बांधणीचे जे मंदिर आहेत ऐतिहासिक, ज्याचा इतिहास लोकांना जास्त माहिती नाही, तर ते एक्सप्लोअर करण्याचा आपण प्रयत्न करत आहे. तर आता बघू शकता मागे हे मंदिर आहे आणि नाशिकपासून मी आलो आहे झोडगेमध्ये. जवळपास 130 किलोमीटरचा प्रवास होता, बाईकनेच आलो आहे. तिकडे बाईक पार्क केलेली आहे आणि ही मंदिराची बॅक साईड आहे, कारण की हे मंदिर पश्चिममुखी आहे, म्हणजे मागे पश्चिम दिशा आहे आणि त्या साईडला मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि इकडे पूर्व दिशा आहे. आणि बघू शकता आता सूर्योदय झालेला आहे, म्हणजे बराच वेळ झालेला आहे, 8 वाजलेले आहे, पण आता मे महिन्याची सुरुवात आहे, त्यामुळे असं वाटते की खूप ऊन पडलेलं आहे कडक. आणि या मंदिराच्या बाजूलाच इथे बघू शकता ही झोटिंग डोंगर आहे, याला म्हणतात झोटिंग. तर याच्याबद्दल एक इतिहास आहे आणि याचा इतिहास या मंदिराशी कनेक्ट आहे, ते आपण पुढे बघणारच आहोत. तर चला आता तोपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पकलेचा खजिना असलेले मानकेश्वर मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधील झोडगे या गावात स्थित आहे. हे मंदिर नाशिक मुंबई महामार्गावरच असल्याने जाता येता सहज नजरेस पडते, त्यामुळेच स्वतःच्या गाडीने इथे पोहोचणं अगदी सोपं आहे. नाशिकपासून हे मंदिर 130, पुणेपासून 280 आणि मुंबईपासून 300 किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तसेच धुळे मार्गे जाणाऱ्या कुठल्याही बस किंवा टॅक्सीमार्फत झोडगेपर्यंत जाऊ शकता आणि जवळचे मुख्य रेल्वे स्थानक मनमाड जंक्शन हे आहे.
तर मित्रांनो, मंदिराच्या आतमध्ये तर आपण जाणार आहोतच, तिथलं काम बघणारच आहोत, पण त्यापूर्वी माझ्यासोबत आहे सर, काय नाव आपलं?
सुनील सोनवणे.
ओके, तुम्ही इथलेच कर्मचारी आहे का?
हो, प्रॉपर कर्मचारी आहे.
ओके, आणि हे इथले स्थानिकच आहे, बरोबर ना?
हो हो.
तर मित्रांनो, आपल्यापेक्षा जास्त माहिती यांना आहे, सो आपण थोडक्यात माहिती इथे जाणण्याचा यांच्याकडनं प्रयत्न करू. तर सर, बाजूला जो जे डोंगर आहे झोटिंग, तर त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हो, जो हां, ते जे मंदिराच्या म्हणजे या मंदिराची जी दिशा आहे ते पश्चिमेला आहे, पश्चिमेला तोंड आहे.
बरोबर.
तर पश्चिमेला मुख असल्यामुळे जे आपल्या डाव्या बाजूला जे डोंगर आहे दिसतोय, तो त्याचं निर्माण कोणी केलेलं नाही, ते नैसर्गिक आपत्तीमधून निर्माण झालेलं आहे.
बरोबर.
पण त्या ठिकाणी जे पूर्वीचे जे साधू संत काय बघतात की निवांत जागा, तर त्या ठिकाणी निवांत असल्यामुळे जे नाथपंथी बाबा होते zoting maharaj म्हणून, त्यांनी त्या ठिकाणी वास केला, त्या ठिकाणी राहिले ते.
अच्छा.
मग कालांतराने ते कालबाह्य झाले, त्या ठिकाणी मंदिरात रूपांतर झालं ते.
Okay okay.
मग आता त्याला गावातील स्थानिक म्हणा, आजूबाजूचे पंचक्रोशीतील जे पर्यटक येतात, जे भाविक येतात, ते त्यांना पूजू लागले.
अच्छा.
मग अशी मानता आहे की जर आपली काही मानता सांगितली ती पूर्ण झाली तर त्या ठिकाणी कापडाचा घोडा चढवला जातो.
तर मंडळी, आपण आधी मंदिराच्या बाहेरचा परिसर बघूया. म्हणजे मंदिराच्या बाहेर कुठले कुठले शिल्प कोरलेले आहेत थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर या मंदिराचे शिल्प ना, म्हणजे या मंदिराचं बांधणीच कशी आहे बघू शकता. खाली बेस आहे आणि त्यानंतर मंदिराचं पूर्ण स्ट्रक्चर उभारण्यात आलेलं आहे. बरेचसे मंदिरं असे असतात की म्हणजे जमिनीपासूनच सुरू होतात, पण इथे बघू शकता हा दगडी बेस आहे पहिले पूर्ण पूर्ण मंदिराला आहे आणि तिथून मग मंदिराचं कोरीव काम आपल्याला पाहायला मिळतं. तर या मंदिराच्या बाहेर बरेचशी शिल्प आहेत, अप्सरांचे शिल्प आहे, तसेच विष्णूचे काही अवतार आहे, त्यानंतर मैथुन शिल्पे आहे, जसं की खजुराहोमध्ये मैथुन शिल्पे आहे, तसेच इथे सुद्धा काही शिल्प आहेत. त्यानंतर देवी देवतांच्या मूर्त्या आहे, यक्ष आहे आणि बरेच अजून गोष्टी आहेत त्या आपण बघूया. तर बघू शकता इथे काही शिल्प आहे आणि कालांतराने ऱ्हास झालेली आहे. तर त्याचे मी तुम्हाला क्लोजअप शॉट्सच घेतो, कारण की उंच आहे थोडेसे, ह्या कॅमेऱ्यात घेता नाही येणार. आणि या साईडला आल्यानंतर बघू शकता म्हणजे ह्या भागामध्ये पूर्ण शिल्पच कोरलेली आहे. आणि इकडे बघू शकता या साईडला सुद्धा काही शिल्पे आहेत आणि कीर्तिमुखे सुद्धा आहेत, तर ते सुद्धा आपण कॅप्चर, ते अजून वर आहे, तर त्यासाठी आपल्याला ड्रोन फ्लाय करावंच लागणार आहे. तर चला आता बघूया कुठले कुठले शिल्प आहेत.
झोटिंग नावाच्या टेकडीवर प्राचीन काळात नाथपंथीय साधूंचा वास होता. त्यासाठीच हेमाद्री या यादव वंशीय राजाने इसवी सन 12 ते 13व्या शतकाच्या दरम्यान हे मंदिर उभारले असावे असा अंदाज आहे. या डोंगरावरचा देव हा घोड्यावर बसलेला असून तो आजही गावाचे रक्षण करतो अशी गावकऱ्यांची मान्यता आहे. 9व्या शतकापासून ते 14व्या शतकापर्यंत महाराष्ट्रात यादव घराण्याचे राज्य होते. अतिशय समृद्ध आणि कलाप्रेमी अशा या साम्राज्यातील विविध राजांनी आपापल्या कारकिर्दीत अनेक मंदिरे बांधली. यातीलच एक सुंदर मंदिर म्हणजेच मानकेश्वर मंदिर. मालेगावपासून 30 किलोमीटर असलेल्या jhodge या गावात असलेले मानकेश्वर मंदिर अतिशय सुंदर आहे. मंदिराचे एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजेच हे मंदिर भारतातील एकमेव असे मंदिर आहे की ज्याला 3 कीर्तिमुखे आहे. ही माहिती पुरातत्व खात्याच्या अभ्यासकांकडून प्रसिद्ध करण्यात आली आहे. मंदिराच्या बाह्यांगावर अनेक शिल्पे पाहावयास मिळतात. यात विष्णूचे अवतार, विविध वादक, दर्पणा, सुरसुंदरी, देवी देवता, भौमितिक रचना, मुखवटे तसेच शिखरावर असलेले कीर्तिमुखे हे पाहण्याजोगे आहे. शिल्पकामाची एवढी विविधता असलेले हे मंदिर अतिशय एकांतात वसलेले आहे.
hemadpanthi mahadev mandir या नावाने ओळखलं जातं. याचा जो उल्लेख आहे ब्रिटिश लायब्ररी पुण्याला पूर्ण याची माहिती मिळू शकते.
ओके.
हे हेमाडपंथी राजे होते त्यावेळेस, त्यांनी या मंदिराचं निर्माण केलेलं आहे. हे 11व्या
अच्छा.
शतकात याचं निर्माण झालेलं आहे.
ओके.
हे त्र्यंबकेश्वर जी नगरी आहे त्यापेक्षाही आधीचं 300 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. पण या गावाला पाण्याचा स्रोत नसल्यामुळे, जसं की छोटी मोठी नदी नसल्यामुळे हे पिछडा वर्गामध्ये राहिलं की याच्याकडे दुर्लक्ष झालं.
अच्छा. दुर्लक्ष.
नाहीतर जर येथे पाण्याचा स्रोत राहिला असता तर आज या ठिकाणी पण छोटं मोठं एक धार्मिक तीर्थस्थळ झालं असतं.
तर खूप खूप धन्यवाद तुमचे.
हो.
आणि चला आता आपण लवकरच मंदिराची पुढची माहिती बघू आणि आतमध्ये सुद्धा दर्शन घेऊ. तर मंडळी, जसं की आपण मंदिर बाहेरून बघितलेलं आहे आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. तर बघू शकता मंदिराच्या बाहेर नंदीची मूर्ती कोरलेली आहे आणि खूप जबरदस्त कोरलेली आहे. त्या काळीचा जो शिल्पकार असेल त्यांनी या नंदीला प्रत्यक्ष जिवंत केलेला आहे. आणि नंदीच्या समोरच बघू शकता मंदिराचं प्रवेशद्वार आहे. सो हा आहे अर्धमंडप आणि यावर सुद्धा काही शिल्प वगैरे कोरलेली आहेत. तर बघू शकता इथे यक्षांचे शिल्प आहेत. तर यक्षांनी हा मंडप असा उचलून धरलेला आहे. तर असे खांब आहेत तिथे, तर ते आपण क्लोजअप बघणारच आहोत. तर त्यापूर्वी आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊया.
तर बघू शकता आता मंदिराच्या मी आतमध्ये आलेलो आहे आणि सभामंडप बघू शकता मंदिराचा. तर इथं काहीतरी पूजा वगैरे चालू आहे. तर बघू शकता आता इथले आपण क्लोजअप शॉट्स तर घेऊच आणि आतमध्ये गेल्यानंतर शिवलिंगचे आपण दर्शन करणार आहोत. पश्चिममुखी असलेल्या या मंदिराच्या समोरच नंदीची सुंदर मूर्ती पाहावयास मिळते. या मंदिराचे शिखर पाहिले की रतनवाडी इथले अमृतेश्वर मंदिर आणि सिन्नरच्या गोंदेश्वर मंदिराची आठवण होते. मुखमंडप, खांब नसलेला मुख्य मंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी या मंदिराची रचना आहे. सभामंडपात प्रवेश करताच आपल्याला गणपतीच्या शिल्पाचे दर्शन होते. बाजूलाच विष्णूची एक सुंदर मूर्ती घडवण्यात आली आहे. या व्यतिरिक्त अनेक शिल्पे सभागृहात पाहावयास मिळतात. हे mahadev mandir असल्यामुळे अर्थातच आतमध्ये सुंदर असे शिवलिंग आहे, ज्याला मानकेश्वर शिवलिंग या नावाने ओळखले जाते आणि म्हणूनच महादेवाचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी भेट देत असतात.
हे जे झोडगं गाव आहे हे तिसऱ्या टप्प्यावर इथं बसलेलं आहे. पहिले जे होतं ते खालच्या मंदिराच्या जी पूर्व दिशा आहे ते तिथं बसलं होतं, पण ते काही गोष्टीच्या अभावी तर ते गाव तिथून उठलं आणि परत झोडग्यापासून 2 किलोमीटरवर एक मारुतीचं मंदिर आहे हायवेलाच, तिथं बसलं, तिथून उठलं आणि मग इथं बसलं. अशी याची झोडग्याची एक माहिती आहे.
ही इथं एक दोन विहिरी बनवल्या अहिल्याबाई होळकरने.
दोन विहिरी.
ते जी होती ना ती बुजली गेलेली आणि स्टँड जवळ आहे ती पण अहिल्याबाई काळातली होती, ती बी दगडी बनवलेली होती, पण ती बुजून टाकली. त्याच्यावर अतिक्रमण लोकांनी बसवले, दुकानं टाकून दिलेले. नाहीतर आज बी ते जिवंत विहिरी आहे, एवढं पाणी आहे त्याला. पण त्याचा उपसा झाल्यामुळे लोकांनी त्या पाण्याला हातच नाही लावला. त्याचा जर उपसा राहिला असता तर आज गावाला, पुन्हा गावाला काय आजूबाजूच्या खेड्यांना सुद्धा पाणी पुरवलं असतं त्या विहिरींनी, एवढं पाणी होतं.
तर मंडळी, अशा प्रकारे मानकेश्वर मंदिराचा हा ब्लॉग या ठिकाणी आपण थांबवत आहोत आणि I hope की मी तुम्हाला हे जे मंदिर दाखवलं, याचे शॉर्ट्स दाखवले, याची माहिती दिली, ते तुम्हाला आवडलं असेल. आणि खूप जबरदस्त असं मंदिर होतं हे. आणि इथले आपल्याला जे काही लोकल मंडळी भेटले त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला माहिती मिळाली आणि एरियल व्ह्यूजसुद्धा आपण घेतलेले आहे. तर जबरदस्त होतं खूप मंदिर आणि मला पण आवडलं आणि तुम्हाला पण आवडलंच असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता भेटूया पुन्हा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.